Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. कोण होतीस तू काय झालीस तू ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सुलक्षणा ही सर्वांसमोर कावेरीला बोलते की मी काटेरी बाबळीला तुळसच समजत होते. मी तुझ्यावर जो काही विश्वास ठेवला तो तू पूर्णपणे माझा विश्वासघात केला. अगं तुला इतकी काही दागिने दिले, अगदी मुलीप्रमाणे मानलं आणि आता सुलक्षणा जी आहे ती आपल्या कावेरीच्या अंगावर जेवढे काही दागिने घातलेले असतात हे सर्व दागिने जे आहे ते काढून घेते आणि बोलते की माझ्या विश्वासाला तू तडा घातला ना, आता मी अजिबात कदापि तुझ्यावर विश्वास ठेवणार नाही असं म्हणत मित्रांनो या सुलक्षणाने सर्व या कावेरीच्या अंगावरील दागिने असतात ते सर्व ओढून घेतलेले असतात आणि हे सर्व यश बघत असतो, त्याला खूप वाईट वाटत असतं. यामिनी मात्र खूप खुश होत असते, परंतु विद्यावहिनीसुद्धा तेवढ्याच टेन्शनमध्ये आलेल्या असतात. कारण मित्रांनो ही विद्यावहिनी म्हणजे ही कावेरीची अगदी जवळची घरातील व्यक्ती असते. इकडे नाकातली नथसुद्धा ह्या सुलक्षणाने कावेरीच्या ओढून घेतलेली असते. तर दुसरीकडे असं बघायला मिळतं की जेव्हा ही सर्व दागिने ही कावेरीच्या अंगावरील सुलक्षणा काढून घेते तेव्हा कावेरी रडायला लागते. सुलक्षणा बोलते की अगं ज्या माणसाने तुझ्यावर इतकं प्रेम केलं त्याच माणसावर तू वार करायला निघालीस असं सुलक्षणाही बोलत असते. तेव्हा माधवी आणि ही जी काय अमृता ह्या दोघी इकडे या आपल्या सुलक्षणाकडे बघत असतात. त्यानंतर सुलक्षणा बोलते की कशासाठी तू केलं हे सर्व? अगं ज्या माणसाने तुला जवळ केलं त्याच माणसावर तू वार करायला निघालीस का? तुझ्या मनात तसं काही का नाही वाटलं गं? असं सुलक्षणाही म्हणत असते. तुला माहीत आहे का मी तुझ्यावर किती डोळे झाकून विश्वास ठेवला, आज मला खूप पश्चाताप होतो ह्या गोष्टींचा, असंही सुलक्षणा बोलत असते. तुला माहीत आहे का मी तुझ्यामुळे पोटच्या मुलीवर हात उचलला आणि काय करून बसले. अगं तू माझ्याशी जे नाटक केलं ना हे खोटं, हे तुला सर्व प्रायश्चित्त भोगावं लागेल. तू हे घरामध्ये येऊन एवढं मोठं कट कारस्थान करशील हे मला कधीच चुकूनही वाटलं नव्हतं असं सुलक्षणा जेव्हा या कावेरीला बोलत असते तेव्हा ही अमृता आणि माधवी दोघे एकमेकींकडे बघतात आणि खूपच खुश होतात. आता मित्रांनो ह्या कावेरीच्या कमरेला ज्या चाव्या असतात त्या चाव्यासुद्धा ही सुलक्षणा आपल्या हातात घेते आणि बोलते की अगं ह्या घराच्या चाव्या ज्या आहेत ना चाव्या त्यासुद्धा मी तुझ्याकडे सोपवायला दिल्या होत्या आणि काय सोपवल्यात गं तू ह्या चाव्या? अगं तुझी लायकीसुद्धा नाही आहे ह्या चाव्या तुझ्याजवळ ठेवायची, खबरदार मला मा जर बोलली तू तर, असं पण ही सुलक्षणा जेव्हा बोलत असते. आता ही सुलक्षणा जेव्हा असं बोलते तेव्हा विद्या तर खूप टेन्शनमध्ये येते, तेव्हा ही कावेरी बिचारी खूप रडत असते. त्यानंतर सुलक्षणा बोलते की तुला मी मुलीची माया जी आहे ती दिली, खूप प्रेम केलं तुझ्यावर, मी एक प्रेमाचं प्रतीक म्हणून काय केलं होतं माहीत आहे का तुला? अगं खूप जीव लावलं होतं तुला मी, आणि बघ हे प्रेमाचं प्रतीक काय आहे. असं म्हणत मित्रांनो जेव्हा या सुलक्षणाने कावेरीबरोबर एक फोटो काढलेला असतो, ती फोटो फ्रेम जी आहे ती सुलक्षणाने बनवलेली असते आणि ती फोटो फ्रेम आता ही सुलक्षणा कावेरीला सर्वांसमोर दाखवते आणि बोलते की बघ बघ हे माझं प्रेम तुझ्यावर किती होतं ते. असंही सुलक्षणा जेव्हा कावेरीला तो फोटो दाखवते तेव्हा कावेरी खूप रडत असते. आहे का माझं तुझ्यावर किती प्रेम होतं ना ते सर्व तू मातीमोल केलं. अगं तुझ्यावर इतकं काही माझं जीवापाड प्रेम होतं तुला काय सांगू. अगं तुझ्यावर मी खूप अफाट विश्वास ठेवला होता. असं पण इकडे ही जेव्हा कावेरीला ही सुलक्षणा बोलत असते तेव्हा ती हातामध्ये जी काही कावेरी आणि सुलक्षणाची फोटो फ्रेम असते ती जोरात खाली टाकून देते आणि ती फोटो फ्रेम फुटते. जेव्हा ही फोटो फ्रेम फुटते तेव्हा कावेरीला तर आणखीनच वाईट वाटू लागतं. त्यानंतर सुलक्षणा बोलते की विद्या दिवा घेऊन ये चल. असं जेव्हा ही सुलक्षणा विद्याला मोठ्यानं आवाज देत बोलत असते, आता ही विद्या पण खूप टेन्शनमध्ये आलेली असते. विद्या लगेच इकडे देवघराच्या तिथे घाई घाई धावत पळत जाते आणि तो दिवा जो आहे तो घेऊन येते. इकडे ही यामिनी बघत असते, अमृताही बघत असते. ही कावेरी जी आहे ती समोरच उभी असते. आता ही सुलक्षणा जी आहे ती जो दोघींचा फोटो असतो त्यातील कावेरीच्या फोटो आग लावून देते. तेव्हा कावेरीचा फोटो पूर्णपणे जळून खाक झालेला असतो. त्यानंतर इकडे ही सुलक्षणा बोलते की तुझ्या आणि माझ्या नात्याला बघ मी कशी आग लावली. अगं तू विषारी नागिन आहेस, या घरामध्ये शिरली आहे माझ्या घराचं वाटोळं करायला, बाकी काही नाही. असं सुलक्षणा जेव्हा बोलत असते तेव्हा मित्रांनो हा यश जो आहे, यश आता इकडे हे सर्व बघत असताना त्याच्या मनाला खूप वाईट वाटत असतं, कारण खूप मोठा विश्वासघात जो आहे तो ह्या अमृताने केलेला असतो आणि त्याचं खापर जे आहे ते बिचारे आपल्या कावेरीवर ह्या सुलक्षणाने फोडलेलं असतं. कारण सुलक्षणाने या अमृतावर विश्वास ठेवून या बिचाऱ्या कावेरीला सर्व दोष दिलेले असतात, तिच्यावरच बरंच आरोप केलेले असतात आणि जो काही फोटो जळून खाक झालेला असतो त्याची राख जी असते ती राख आता या सुलक्षणाने कावेरीच्या चेहऱ्याला लावून दिलेली असते. तुझ्या निरागस चेहऱ्यामागे लपलेला बघ हा चेहरा, असं जेव्हा ही सुलक्षणा बोलत असते तेव्हा मात्र यश आपल्या आईला बोलतो की आई तू काय करायला निघालीस हे? तेव्हा सुलक्षणा बोलते की अरे मी हे सर्वात अगोदरच करायला हवं होतं. आता यामिनी खूप रागाने बघत असते, अमृताही बघत असते आणि तेव्हा ही सुलक्षणा खूप रागाने या कावेरीवर धावून जात असते. आता यश मध्ये पडत असतो तेव्हा सुलक्षणा बोलते की यश तू अजिबात मध्ये बोलायचं नाही. अरे अजिबात ही घराबाहेरची कोण कुठली मुलगी आणि हिची बाजू घेऊन मला बोलतोस, अजिबात एक शब्दसुद्धा तू मध्ये बोलायचा नाही, असंही सुलक्षणा या यशला सांगते. तेवढ्यात पोलीस इन्स्पेक्टर तिथे येतात आणि लगेच बोलतात की इथे धर्माधिकारीच राहतात का, असं पोलीस जेव्हा बोलतात तेव्हा ही यामिनी बोलते की हो, हे धर्माधिकारींचंच घर आहे.
त्यानंतर इकडे ही सुलक्षणा जी आहे ती या कावेरीचा हात पकडते आणि इन्स्पेक्टर समोर घेऊन जाते आणि बोलते की घेऊन जा हिला, अहो हिने माझ्या पतीवर प्राणघातक हल्ला केलाय, मी माझ्या स्वतःच्या डोळ्यांनी बघितलं असं पण ही सुलक्षणा त्या पोलिसांना सांगत असते. तेव्हा कावेरी खूप रडत असते, अमृता मात्र खूपच खुश होते. त्यानंतर सुलक्षणा बोलते की ह्या मुलीला कठोरातली कठोर शिक्षा द्या आणि जा घेऊन हिला, असं जेव्हा ही सुलक्षणा सांगत असते तेव्हा यश मात्र मध्ये येतो. यश बोलतो की आई तू चुकते कुठेतरी, तू विश्वासघात करते, तू ह्या मुलीचा, ही मुलगी अशी करणार नाहीये असं पण यश आपल्या आईला बोलतो. कावेरी निर्दोष आहे, त्या असं पाऊल उचलूच शकत नाही, मी गॅरंटी देतो आई कावेरीची, असं यश आपल्या कावेरीला बोलतो. त्यानंतर मित्रांनो हा यश जो आहे तो कावेरीचा हात घट्ट पकडतो आणि बोलतो की मी कावेरीला कुठेच जाऊन देणार नाही असं यश सर्वांसमोर आपल्या आईला जेव्हा सांगतो तेव्हा ही सुलक्षणा खूप रागाने दोघांकडे बघते. त्यानंतर इकडे ही सुलक्षणा बोलते की काय करतोस यश तू हे, तेव्हा यश बोलतो की हो आई, माझा पूर्ण विश्वास आहे कावेरीवर. त्यानंतर सुलक्षणाजी बोलते की तुम्ही ह्या मुलीला घेऊन जा इन्स्पेक्टर, आणि तुम्हाला जर कुणी अडवण्याचा प्रयत्न केला तर त्या माणसाला सुद्धा घेऊन जा असं पण ही सुलक्षणा आता यशकडे बघत बोलत असते. आता माधवी आणि अमृता तर खूपच खुश होतात. आता यश जो आहे तो बोलतो की नाही नाही, कावेरीने हे काहीच केलं नाहीये. तेव्हा इन्स्पेक्टर लेडीज ज्या आहेत त्या बोलतात की तुम्हाला काय सांगायचं ते पोलीस स्टेशनमध्ये येऊन सांगा, इथे आमचं काम आम्हाला करू द्या असं इन्स्पेक्टर यशला बोलतात. तर यश बोलतो की थांबा मी लगेच इन्स्पेक्टरला कॉल करतो असं म्हणत तो मोबाईल खिशातून काढतो आणि लगेच इकडे आपल्या जिजूंना कॉल करत असतो. तेवढ्यामध्ये इकडे डॉक्टर येतात आणि डॉक्टर बोलतात की पेशंटला ब्लडची खूप गरज आहे, चला पटकन. तेवढ्यामध्ये इकडे सर्वजण धावत पळत या बाबांच्या रूमकडे जातात. तेवढ्यामध्ये डॉक्टर बोलतात की ओ निगेटिव्ह रक्ताची आवश्यकता आहे आपल्याला, कुणाकडे आहे का हे रक्त, कुणाचा ओ निगेटिव्ह रक्तगट आहे का असं डॉक्टर विचारत असतात. तेव्हा ही जी काही सुलक्षणा आहे ती बोलते की अहो तुम्ही बघा ना कुठेतरी ॲडजस्ट होईल. तेव्हा यश जो आहे तो लगेच बोलतो की अगं मा तू विसरलीस का, माझा आणि बाबांचा ब्लड ग्रुप एकच आहे असं यश आपल्या आईला बोलतो. सुलक्षणा लगेच डोळे झाकून घेते. डॉक्टर बोलतात की चला आता ॲम्ब्युलन्स कुठपर्यंत पोहोचले आहे, आपल्याला पेशंटला हॉस्पिटलला घेऊन जावं लागेल असं पण इकडे डॉक्टर बोलत असतात. तेव्हा आता इकडे ही सुलक्षणा या यशला बोलते की अरे तू खुनी मुलीला वाचवण्यासाठी स्वतःच्या आईवर आरोप करतोस असं पण सुलक्षणाही बोलत असते. त्यानंतर इकडे कावेरी यशला बोलते की मी तुमच्यासमोर हात जोडते, परंतु बाबांचा जीव तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. तेव्हा यश बोलतो की परंतु तुम्हाला जेलमध्ये जावं लागेल त्याचं काय. इकडे आता ह्या बाबांना इकडे ॲम्ब्युलन्समधून हॉस्पिटलला घेऊन जात असतात. संदीप आणि हा यश आपल्या आईला बोलतो की आई तू इथेच थांब, अजिबात काळजी करू नको. तर यामिनी ही आपल्या आईजवळ असते. ही काकूसुद्धा आता ह्या सुलक्षणाला धीर देत असते.
त्यानंतर बिचारी विद्या जी आहे ती कावेरीजवळ जाऊन उभी राहते. इकडे आता जेव्हा कावेरी समोर असते तेव्हा सुलक्षणा खूप रागाने तिच्याकडे बघत असते. विद्यावहिनी पण जवळच असतात. त्यानंतर इकडे सुलक्षणा आता सर्वांसमोर बोलते की ह्या मुलीला आत्ताच्या आत्ता माझ्या नजरेसमोरून हलवा, मला नको ही डोळ्यासमोर मुलगी, माझ्या घराला लागलेलं हे एक ग्रहण आहे असं पण जेव्हा ही सुलक्षणा बोलत असते तेव्हा सर्वजण सुलक्षणाकडे बघतात. आता सुलक्षणा खूप मोठमोठ्याने रडत असते. विद्यावहिनी बोलतात की प्लीज मा, असं नका करू, कावेरी वहिनी चुकूनसुद्धा असं काही करू शकत नाही, तुम्ही प्लीज विश्वास ठेवा, बाबांवर त्या कधीच हात उचलू शकत नाही असं पण ही विद्या जी आहे ती या सुलक्षणासमोर हात जोडून खूप मोठमोठ्याने रडत असते आणि बोलत असते. परंतु सुलक्षणा काही ऐकायला तयार नसते. सुलक्षणा बोलते की घेऊन जा या मुलीला आत्ताच्या आत्ता. तेव्हा ही पोलीस लेडीज इन्स्पेक्टर जे आहेत ते आता कावेरीचा हात धरतात आणि तिला तेथून घेऊन जाऊ लागतात. नंतर इकडे जेव्हा कावेरी वहिनींना इकडे जेलमध्ये आणतात तेव्हा विद्या तर खूप रडत असते आणि इकडे ही सुलक्षणा जी आहे ती रूममध्ये जाते. तेवढ्यामध्ये ही अमृता जी आहे ती पटकन त्या पोलिसांच्या पाठीमागे धावत जाते. अमृता जी आहे ती या आपल्या कावेरीला मिठी मारते. माझ्यावर आरोप करत होतीस ना, आता उरलेलं आयुष्य घाल जेलमध्ये, असं ही अमृता त्या कावेरीला मिठी मारून बोलत असते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता या बाबांना सिटी हॉस्पिटलमध्ये येऊन ॲडमिट करतात आणि हा आपला यश जो आहे तो आपलं ब्लड जे आहे ते डोनेट करत असतो. डोनेट झाल्यानंतर यश आपल्या बाबांजवळ येतो आणि बाबांना बोलतो की बाबा, तुम्हाला अशा अवस्थेत बघून मला खूप त्रास होतोय. दुसरीकडे यशचा फोन आता जिजूंना जातो. जिजू बोलतात की बोल ना यश. तर यश बोलतो की अहो तुम्ही मगाशी कॉल उचलत नव्हते, खूप काही गोष्टी घडून गेल्या आणि काय काय घडलं हे सर्व आता यश त्या जिजूंना कॉलवर बोलत असतो. त्या विद्या वहिनींचा कॉल आता यशला येतो आणि यशला ते आपल्या बाबांच्या तब्येतीची विचारपूस करत असतात. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे ही अमृता जी आहे ती आपल्या आईला बोलते की आई, आता माझ्या दुसऱ्या खेळाचा डाव सुरू होतोय, आता नाही मी सुलक्षणाच्या घराचं वाटोळं केलं तर नावाची अमृता नाही, असंही अमृता आपल्या आईला सांगत असते. दुसरीकडे हा यश घरामध्ये येतो तेव्हा ही अमृता आणि तिची आई बोलत असतात. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार आहे बघण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे तर अगदी मनापासून धन्यवाद.